मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख श्री समाधान देवरे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. समाधान देवरे यांच्या धर्मपत्नी सौ वैशालीताई देवरे यांनी त्यांचे औक्षण केले. समाधान देवरे यांचा वाढदिवस सातपूरच्या मसालाज वन येथे आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, युवा नेते विक्रमांना नागरे, डी जी सूर्यवंशी, अरुण पाटील, दीपक नाना लोंढे, महेश हिरे, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, गोकुळ निगळ, देवा जाधव, अशोक पारखे, स्वप्नील पाटील, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, इंद्रभान सांगळे, प्रवीण नागरे, श्याम फर्नांडिस, अलका गायकवाड, मीना देवकर, दीपक वाकचौरे, भारत निगळ, मीनानाथ गाडे, साहेबराव काळे, संजय शिंदे, दीपक बडगुजर, बाबाजी जाधव, सुधाकर जाधव, श्री जोशी, श्री निकम, सुनील मौले, मोहन ठाकरे, सागर परुतबादी व समाधान देवरे यांच्या हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. रायगड प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्ष आणि शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्रीयुत समाधान भाऊ देवरे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शिवसेना आणि सर्व पक्षीय मित्रपरिवार या ठिकाणी आलेला आहे. मी सर्वप्रथम शिवसेनेचे झुंजार नेते आणि महानगर प्रमुख श्रीयुत विलास अण्णा शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
आज आमचे बंधू, छोटे बंधू आणि शिवसेना चे उपमहानगर प्रमुख समाधान भाऊ देवरे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवस साजरा होत असताना अतिशय साध्या पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. समाधान भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला धरून असणारा हा शिवसैनिक आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा हा आमचा मित्र आहे. आपण बघितलं असेल कुठल्याही राजकीय पदावर नसताना किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधी नसताना, परंतु लोकप्रतिनिधींना लाजवेल असं काम समाधान भाऊ समाजामध्ये करतात. मग तो कोविडचा काळ असेल किंवा समाज उपयोगी ज्या ज्या गोष्टी असतील त्या सातत्याने समाधान भाऊ शिवसेनेच्या माध्यमातून, रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत असतात. आणि खरोखरच एक शिवसेनेचा महानगर प्रमुख म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतो की निष्ठा कशी असावी आणि समाजकार्य कसं असावं हे जर शिकायचं असेल तर हे समाधान देवरेंकडनं शिकायचं आणि त्यांचं हे समाजकार्य अखंड असं सतत चालू राहो याच आपल्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी श्रीयुत डी जी सूर्यवंशी सर यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
समाना समाधानजी देवरे यांच्या जन्माने जन्मदिनानिमित्त आज सर्व पक्षाचे मित्रपरिवार जमा झालेला आहे.
अतिशय काबाड कष्ट करून एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांनी आपलं नाव कमवलं, परंतु मनात समाजसेवेची उरा बाळगताना ते शिवसेनेसारख्या पक्षावर अतिशय चांगलं काम करत आहेत. या नाशिक शहरामध्ये जे सामाजिक काम करणारे बोटावर मोजण्या इतके लोक आहेत, कुठली नगरसेवक नसताना त्या गेल्या तीन वर्षापासून महापालिकेत प्रशासक असताना, परंतु त्या ते ज्या भागात काम करतात तिथं असं वाटत नाही की इथं नगरसेवक नाही आहे. पुनश्च त्यांना या जन्मदिनी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सातपूरचे माजी प्रभाग सभापती आणि जाधव संकुल ग्रुपचे संचालक श्रीयुत नंदुशेठ जाधव.
आमचे मित्र समाधानजी देवरे यांचा आज वाढदिवस. मला वाटतं विलास असेल, डीजी असेल, यांनी सगळं समाधानजी बद्दल जे सांगितलं, खरोखर त्यांचं जे काम आहे ते समाजी उपयोगी काम असतं. आणि खऱ्या अर्थाने जे उमराण्यात जन्मला होतात, मी बी माझा उमराण्याला जन्म झालेला आहे आणि समाधानचाही जन्म उमराण्याचा आहे. त्यामुळे एकमेकाचं सहाय्य करू, अवघे धरू सुबंध असं काम करत असताना समाधान हा माझ्या शेजारी आणि आमच्या एरियात राहणारा माणूस, परंतु मी अख्ख्या नेत्यांना आणि पुढाऱ्यांना सांगू इच्छितो, त्याचं नाव समाधान आहे, त्याचं खरोखर नगरसेवक होण्यासाठी त्याचं समाधान करावं अशी मी आपल्या पदाधिकाऱ्यांना सदिच्छा व्यक्त करून त्याच्या वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नाशिक शहराध्यक्ष आणि सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळाडिगळ.
आमचे ज्येष्ठ सहकारी सहकारी बंधू समाधान भाऊ देवरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांचा मित्रपरिवार, विलास अण्णा असतील, के जी भाऊ असतील, नंदू शेठ जाधव असतील, अरुण भाऊ असतील, खरंच बाळासाहेबांना, बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला शिवसैनिक कसा असतो तर तो आम्ही अण्णा तुमच्या कार्यकाळात बघितलेला नाही, पण जिवंत कार्यकाळात जो बघितला समाधान देवरेंच्या रूपाने, का खरंच एक लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे, तर तो लोकांच्या सुखदुःखात धावला पाहिजे, त्यांच्या ज्या गरजा असल्या छोट्या छोट्या त्या ओळखता आल्या पाहिजे. आणि गेल्या अनेक वर्षापासून समाधान देवरे हे काम करता आहे. मी माझ्या निगळ परिवाराच्या वतीने, सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने व राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
गंगापूर आणि शिवाजीनगर येथील पाटील परिवारातर्फे अरुण पाटील यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा द्याव्यात.
आमचे मित्र समाधान भाऊ देवरे यांना वाढदिवसाच्या मी सर्व पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. भावी नगरसेवक म्हणून बी आजच शुभेच्छा देतो.
सातपूरचे प्रगतिशील शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी श्रीयुत गोकुळभाऊ निगळ हे समाधान भाऊ देवरे यांना शुभेच्छा देत आहेत.
समाधान भाऊ
तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. आज या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते आमच्या समाधान भाऊला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच आमचे भावी आमदार, आता जे भावी आमदार होणारे सुधाकर भाऊ बडगुजर, ते देखील येऊन त्यांना शुभेच्छा देऊन गेले आणि त्यांना देखील शुभेच्छा दिल्या का येत्या निवडणुकीत तुम्ही नगरसेवक म्हणून आम्हाला दिसले पाहिजे. आणि नक्कीच समाधान भाऊचं तीनशे पासष्ट दिवस खूप चांगलं काम चालू असतं. कोविड असू द्या किंवा कुठलंही काम असू द्या, एक सामाजिक काम खूप चांगल्या पद्धतीने ते करतात. मी देखील आमच्या सर्व सातपूरकरांच्या वतीने समाधान भाऊ देवरेंना पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देतो आणि नगरसेवक म्हणून ते नक्कीच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने परत आपल्याला दिसतील अशी मी प्रार्थना करतो. थांब.
आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला साप्ताहिक सन्मान न्यूजचे आणि सन्मान न्यूज फोर्टीनचे मार्गदर्शक आमचे परममित्र आणि नाशिक जिल्ह्यातील ज्येष्ठ साहित्यिक श्रीयुत मनोहर विभांडिक आणि आमचे कार्यकारी संपादक राकेश पवार यांना विनंती करतो, सन्मानच्या वतीने या वर्षीच्या वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा त्यांनी संयुक्त समाधान भाऊ देवरे यांना द्याव्यात आणि मनोहर भाऊंनी समाधान देवरे यांचा त्यांनी सत्कार करावा. आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. खरं तर माझा वाढदिवस ज्या दिवसापासून ह्या ठिकाणी ओपन जागेवर साजरा करायला लागला तर पहिला सत्कार हा माझा सन्मानला होतो, हे आवर्जून मी विसरणार नाही. आणि तुमच्या आशीर्वादाने देवाने दिलेली एरंडे साहेबांना जी आपण म्हणतो ना विद्यावर्धिनी आणि सूचक असं वाक्य त्यांच्या सल्ल्याने आपण चालत राहू. तुमच्या आशीर्वादाने नक्कीच आम्हाला जनतेची सेवा करण्याची वेळ येईल असं चित्र आत्ता तरी दिसत आहे आणि माय भगिनी माझ्या सगळे आशीर्वाद देतील एवढे या ठिकाणी सांगतो. पुन्हा
सकाळी नऊ वाजेपासून या शुभेच्छा सुरू आहेत. समाधान भाऊ देवरे, काय सांगाल शेवटी?
या सातपूर विभागातून प्रभाग क्रमांक दहामधून सर्व ज्येष्ठ नागरिक, माझे मित्र बंधू सगळे या ठिकाणी आले आणि त्यांनी एकच मला सांगितलं, सगळ्यांच्या तोंडून एकच आनंदाचा वर्षाव आला. मी त्यांना सांगितलं हा वाढदिवस एक आपलं स्नेहसंमेलन आहे मित्रांचं, परंतु सगळ्यांच्या मुखातून एकच शब्द निघत होता की भाऊ तुम्ही नगरसेवक झाले पाहिजे. सर्व जनतांच्या व माझे सगळे मित्रपरिवार या ठिकाणी आलेत, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आलेत, सगळ्यांनी सांगितलं की भाऊ यावर्षी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही महापालिकेत जाणार, सगळ्यांचा जर आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिले, सर्व जन जनतेचं माझ्या पाठीशी जर का उभे राहिले, नक्कीच तुमचं स्वप्न मी पूर्ण करल एवढं सांगतो. व पुनश्च माझ्या वाढदिवसानिमित्त जे काही सर्व नागरिक माझे बंधू भगिनी आले त्यांचं सर्वांचं मी पुनश्च अभिनंदन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या वर्षी समाधान देवरे यांचा वाढदिवस नगरसेवक समाधान देवरे असा साजरा व्हावा यासाठी साक्षीदार आपण आहात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.